बिहार राज्यातून निर्घृण खून करून पळून आलेल्या आरोपित यास ताब्यात घेण्यास नायगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. बिहार राज्य, जिल्हा नवादा येथील रोहा पोलीस ठाणे हद्दीतील बारा पांड्या या गावातील फिर्यादी नामे सरितादेवी सुनील रंजक ह्या त्यांचे पती हरवल्याची तक्रार देण्याकरिता पोलीस ठाण्यात आल्या होत्या. त्याचवेळी बारा पांड्या गावाच्या हद्दीत एक सहा तुकड्यात कापलेले मृत पुरुषाचे शव मिळून आले होते. सदरचे शव फिर्यादी सरितादेवी रंजक यांना दाखविले असता सदरचे शव त्यांच्या पतीचेच असल्याचे फिर्यादी सरितादेवी रंजक यांनी ओळखले. त्यावरून फिर्यादी सरितादेवी रंजक यांनी अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दिल्याने रोहा पोलीस ठाणे, बिहार, गुन्हा रजिस्टर नंबर 81/2024, भारतीय दंड संहिता कलम 302, 201, 3, 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी चिंचोटी परिसरात आला असल्याची माहिती बिहार पोलिसांनी माननीय पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, मीरा भाईंदर, वसई विरार यांना कळवली. सदरची माहिती माननीय पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2 यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नायगाव पोलीस ठाणे यांना देऊन संशयित आरोपीचा शोध घेण्याचा आदेश दिला होता. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव गुन्हे प्रकटीकरण पथकाचे दोन वेगवेगळे पथके बनवून सदर आरोपित यांचा कसून शोध घेतला असता संशयित आरोपी नामे सुजित उर्फ सूरज उमेश सिंग, वय 31 वर्ष, राहणार शॉप नंबर 3, साडी कंपाऊंड, पाटील पाडा, चिंचोटी, कामण, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार गाव बडकी खडा, पोलीस स्टेशन सहर, जिल्हा भोजपूर, राज्य बिहार हा मिळून आला. सदर आरोपित याच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्ण चौकशी केली असता सदर आरोपित याने वरील गुन्हा त्याचा साथीदार नामे रजनीश शर्मा, राहणार रोह, जिल्हा नवादा, राज्य बिहार याच्या मदतीने केला असल्याची कबुली दिली. तसेच सदरचा गुन्हा त्याने सरितादेवी सुनील रंजक, मैताची पत्नी तक्रारदार, हिच्या सांगण्यावरून केला असल्याचे सांगितल्याने बिहार पोलिसांना गुन्ह्यातील आरोपी नामे रजनीश शर्मा व सरितादेवी सुनील रंजक ही ताब्यात घेण्याबाबत कळविले.
सदर आरोपिताकडे अजून काही अशाच प्रकारचे गुन्हे केले अगर कसे याबाबत अधिक कसून व कौशल्यपूर्ण चौकशी केली असता सदर आरोपित याने 16 वर्षापूर्वी जुन्या भांडणाचा मनात राग धरून मौजे बरडकी, खारांकला, सहर पोलीस ठाणे, राज्य बिहार या गावचा मुखिया नामे राजकुमार कानू व त्याचा मित्र नामे यादव याचा दुहेरी खून केला असल्याची कबुली दिली. सदर बाबत सहर पोलीस ठाण्यास कळविण्यात आले असून सदर आरोपितास पुढील योग्य त्या कायदेशीर कारवाईकरिता रोहा पोलीस स्टेशन, जिल्हा नवादा, राज्य बिहार यांच्या ताब्यात दिले आहे. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसई विभाग, नायगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री सागर टिळेकर, पोलीस निरीक्षक श्री मंगेश अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन देवरे, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, संजय बनसोडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सिद्धेश्वर क्षीरसागर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.